महत्त्वाचं त्या ठिकाणी योगदान म्हणजे या ठाणे शहरासाठी लागणारे जे
आणि स्थानपन्न व्हायचं आहे आणि आपले गोरेगाव असोसिएशनचे टेम्पोचे सर्व चालक मालक.
आणि त्या रेल्वे स्टेशनच्या गेल्या दहा वर्षामध्ये विविध सुविधा देण्याचं काम आपण त्या माध्यमातून केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण मल्टी मॉडल ट्रान्झिट हब या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आणि जसं एअरपोर्टच्या धर्तीवरती त्या ठिकाणी या स्टेशनचा विकास होणार आहे, त्यासाठी निधीसुद्धा मंजूर झालेला आहे, त्याची सर्व त्या ठिकाणी प्रोसिजर सुरू आहे आणि त्यासुद्धा कामाला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. सर्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या विजन डॉक्युमेंटमध्ये या ठाणे ज्या स्टेशनची जी कॅपॅसिटी आहे ती संपलेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल कित्येक लाख लोक या ठिकाणी जीव मुठीत घेऊन रेल्वेने प्रवास करत असतात आणि म्हणून त्यासाठी ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान त्या ठिकाणी एक नवीन स्टेशन, ते अद्ययावत असं स्टेशन आपण स्मार्ट सिटी अंतर्गत ते राजन विचारेला त्या ठिकाणी क्रेडिट मिळू नये म्हणून त्या ठिकाणी गुपचूप काम सुरू केलेलं आहे. परंतु मी ठाणेकरांना सांगतो, दोन हजार पंचवीसला या ठिकाणी या ठाणे स्टे स्टेशनचा नवीन स्टेशन जे मेंटल हॉस्पिटलच्या इकडे बनतंय ते तयार होणार आहे आणि दोन हजार पंचवीसला.